आमदार भारतीताई लवेकर, तसेच आपले मुरजीभाई पटेल, RPIचे प्रकाश जाधव, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजय विचारेजी आणि सन्माननीय उपस्थित सर्व स्टेजवरील सन्माननीय पदाधिकारी, तसेच उपस्थित महायुतीच्या शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे आपल्या महायुतीचे सर्व घटक पक्ष, भाजपा, या ठिकाणी सर्व महायुतीच्या तिन्ही पक्षाचे आणि महायुतीचे घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सन्माननीय व्यासपीठ, आज या ठिकाणी गोरेगावच्या या मैदानामध्ये महायुतीची रवींद्र वायकरजी यांची उत्तर पश्चिम जिल्ह्याचे उमेदवार म्हणून उमेदवारी घोषित केली आणि आम्हा सर्वांना जो उमेदवार पाहिजे होता तो उमेदवार मिळाला. त्यामुळे आपल्या महायुतीमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार म्हणून जोगेश्वरीमध्ये त्यांची कारकीर्द आहे आणि असा महायुतीचा उमेदवार आज आपल्याला लाभलेला आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्या लोकसभा मतदारसंघातील कामं असतील, काही असेल, ते त्या उत्साहानेच निश्चितपणे करणारा उमेदवार मिळाल्यामुळे आम्हा सर्वांच्या मनामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज आपण पाहिलं असेल, देशामध्ये आपल्याला नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान करायचे तिसऱ्या वेळेला आणि जे देशामध्ये जे वातावरण नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात आहे आणि आज आपला जो 400 पारचा नारा आहे तो 400 पारचा नारा आपल्याला पार करायचा आहे. 405 लोकसभेमध्ये आपले खासदार आपल्याला पाठवायचे आहेत आणि नरेंद्रजी मोदी यांचं जे काही काम चालू आहे, जे कार्य चालू आहे, जे जोमामध्ये आणि आपल्या प्रगतीसाठी, विकासासाठी, देशाच्या, राज्याच्या आज आपल्याला या मतदारसंघातून जे मतदान होणार आहे आणि तो जो खासदार निवडून जाणार आहे तो थेट नरेंद्रजी मोदी यांना 400 पारच्या याच्यामध्ये आपला खासदार असणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी एक जोरदारपणे एक संकल्प करायचा आहे की आपण आपल्या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये महायुतीचा उमेदवार जे आपले रवींद्र वायकर आहेत त्यांना भरघोस मतांनी आपल्याला निवडून पाठवायचं आहे. आपण मुंबईमध्ये पाहिलं असेल, मुंबईमध्ये आपल्या 6च्या 6 खासदार निवडून येणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपला उत्तर पश्चिम जिल्ह्यातला हा पहिला क्रमांक लागला पाहिजे असा संकल्प आपण सर्वांनी करायचा आहे आणि रवींद्र वायकरजी यांना लोकसभेमध्ये उत्तर पश्चिम जिल्ह्यातून भरघोस मतांनी निवडून पाठवायचं आहे, कारण ते मत नरेंद्रजी मोदींना असणार आहे. आज नरेंद्रजी मोदी यांचं विकासाचं काम आपण मुंबईमध्ये पाहिलं असेल. आज मेट्रो असेल, रस्ते असतील, आज हजारो हजारो लाखो किलोमीटरचे एक्सप्रेस हायवे असतील, एअरपोर्ट असतील, आज ज्या पद्धतीने डेव्हलप्ड आणि विकासाचं काम होत आहे आणि त्या विकासाच्या कामामध्ये आपल्या या उत्तर पश्चिम जिल्ह्यातला लोकसभा मतदारसंघातला आपल्याला खासदार रवींद्र वायकरजी यांच्याकडे पाठवायचं आहे. या सर्व संकल्प आपण करून या येणाऱ्या 20 तारखेला त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती आपण सर्वांनी मतदान करून लोकसभेमध्ये विक्रमी मताने रवींद्र वायकरजी यांना आपण पाठवणार. जोरदार सर्वांनी वर हात करून आपण त्यांना एक विश्वास दाखवायचा आहे की आम्ही रवींद्रजी वायकर यांच्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.